नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, 2025 साल उजाडले. या नवीन वर्षानिमित्त मी तुम्हाला माझी एक छोटीशी कथा सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे करारनामा. ऐकूया करारनामा. संध्याकाळची वेळ होती. माई भजनाचे व्हिडिओ, भजनाचे ते कार्यक्रम बघत टीव्हीसमोर बसलेल्या होत्या आणि एकीकडे हाताने वाती वळणं त्यांचं सुरू होतं. इतक्यात अण्णा आले. अण्णा म्हणाले, अहो ऐकताय का? हं हं, बोला ना. हे बघा, मी हे लिहून काढले सगळं, तर तुम्ही ऐका, मी वाचून दाखवतो तुम्हाला. बरं बरं, वाचा बघू. मग अण्णा म्हणाले, हं ऐका, लक्ष देऊन ऐका. गरज आहे प्रेमळ सोबत्याची, हे हेडिंग बरं का. बरं बरं, हां. तर खालील अटीमध्ये बसणारे जर तुम्ही असाल तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधावा. बरं बरं, हां. माई म्हणाल्या, कुठल्या अटी? हां ऐका. नंबर 1, तुमचे वय 60 ते 70 वर्षापर्यंतचे असावे, 60च्यापेक्षा कमी नको बरं का. दुसरं, शक्यतो जोडपे असावे, दुसरा नियम. तिसरी अट काय? शक्यतो विनापाश असावे, तिसरी अट. हां, आणि ह्या तीन अटींमध्ये जर तुम्ही बसणार असाल तर खालील पत्त्यावर आमच्याशी संपर्क साधावा. असे 4 अटी त्यांनी माईंनी अण्णांनी लिहिल्या होत्या. त्या माईंना वाचून दाखवल्या. वा वा, किती छान लिहिलं, अहो अगदी शिक्षकी पेशाला शोभेल असं तुम्ही लिहिलं आहे. अगं तुला आवडलं का? हो बरोबर. काही राहिलं का अजून याच्यात? नाही नाही, काही नाही राहिलं. मग जाऊन येतो प्रेसमध्ये, असं म्हणून अण्णांनी चप्पल घातली आणि ते ती जाहिरात द्यायला निघून गेले. 2-3 दिवसानंतर त्या जाहिरात वाचून अण्णांच्या व्हॉट्सअपवर 5-6 जणांनी संपर्क केला बरं का. त्यातले 1-2 त्यांनी नावं निवडली आणि फोन केले. तर दुसऱ्या दिवशी सकाळीच एक फोन आला. म्हणाले, मी शरद सरदेशपांडे मी बोलतो आणि मला तुमच्याशी भेटायची इच्छा आहे. हो हो, या ना. मग सकाळीच ते सरदेशपांडे जोडपं दोघंही अण्णांकडे आले. नमस्कार, मी शरद सरदेशपांडे आणि या माझ्या पत्नी सुनंदा सरदेशपांडे. बरं, बसा. अण्णांनी माईने त्यांचे स्वागत केले. माईने चहा केला. मग अण्णा म्हणाले, नाही ते सरदेशपांडे म्हणाले, शरदराव तुम्ही जाहिरात दिली ना पेपरला, ती वाचून मी इथे आलेलो आहे. मला ती, बरं बरं, मग काय विचार केला? हो, म्हणूनच तुमच्याशी बोलायला आलो आहे.
मग नुसता विचार केलात की काही ठरवलं आहे? अण्णांनी विचारलं. अहो, पूर्ण विचार करून मी आलो आहे आणि मी ठरवलं की मला हे सगळे नियम तुमचे पटले आहेत आणि मला तुमच्याबरोबर राहण्याची इच्छा आहे. वा वा, छान छान. बाकी माझे नियम कळाले ना तुम्हाला? अण्णांनी विचारलं. हो हो, सगळे कळाले. मग माईंनी विचारलं, सुनंदाताई तुम्हाला समजलं का सगळं? हो हो, मलाही सगळं समजलं बरं का. बरं. मग शरदराव म्हणाले अण्णांना, आणखी एक माझ्या मनात प्रश्न आहे. काय सांगा बघू, तुमच्या मनातले सगळे प्रश्न मला सांगा तरच आपण राहू शकतो एकत्र. हो हो, शरदराव म्हणाले, अण्णा आपण जो राहणार एकत्र आता, पण हा महिन्याच्या खर्चाचं कसं करायचं? तर अण्णा म्हणाले, हे बघा शरदराव, जो खर्च महिन्याचा होईल आपण हिशोब लिहून ठेवू आणि अर्धा अर्धा वाटून घेऊ. हो हो, चालेल चालेल. दोघांनाही ते त्यांचे विचार पटले आणि मग सुनंदाताई आणि शरदराव नमस्कार करून परत गेले. आम्ही उद्याच येतो म्हणाले, आमच्याबरोबर थोडंफार सामान आहे ते घेऊन उद्या सकाळीच येतो. चालेल चालेल. ते दोघेजण निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळीच माई उठल्या पहाटेच, अंगणात सडा टाकला, घरं वगैरे झाडून काढली आणि चहाची आदण ठेवली. इतक्यात 6 वाजता दारात एक रिक्षा येऊन थांबला. बघतात तो काय, ते सरदेशपांडे जोडपं दोघेजण रिक्षातनं खाली उतरले. अण्णांनी माईंनी त्यांचे स्वागत केले. त्यांच्या 2-3 बॅगा होत्या आणि थोडंफार एका पिशवीत काहीतरी सामान होतं. सगळं सामान त्यांनी आत आणून ठेवलं आणि माईंनी चहा केला. आता पहिलाच दिवस होता त्यामुळे त्यांनी सुनंदाताईंना काही जास्त काही कामं सांगितली नाहीत आणि मग चहा वगैरे होऊन गप्पा मारत ते बसले त्या दिवशी बरं का. मग संध्याकाळी चौघांनी एकत्र बसून दुसऱ्या दिवशीचं प्लॅनिंग केलं की आपण कशी कामं वाटून घ्यायची, तुम्ही कुठली कामं करायची, आम्ही कुठली कामं करायची, हे ठरलं त्यांचं बरं का. दुसऱ्या दिवशीपासून चौघांचे रुटीन सुरू झालं. माई आणि सुनंदाताई सकाळीच उठायच्या, लवकर सगळं आवरावर करून स्वयंपाक पाणी वगैरे करायच्या. अण्णा आणि शरदराव मात्र पहाटेच फिरायला जायचे बरं का. फिरून येताना काहीतरी भाजी, नंतर मोड आलेली मटकी वगैरे असं काहीतरी घेऊन यायचे. मग सकाळी 8 वाजता त्यांचा हलका फुलका नाश्ता व्हायचा. नंतर अण्णांची आंघोळ व्हायची. अण्णांना कसं देवाची खूप आवड होती, त्यामुळे एक तासभर त्यांची पूजा व्हायची. आणि शरदराव मात्र काय करायचे, बागेत साफसफाई करायचे आणि मग नंतर आंघोळ करायची बरं का. इकडे तोपर्यंत माईंचा आणि सुनंदाताईंचा स्वयंपाक झालेला असायचा. मग 12 वाजता चौघांनी मिळून एकत्र जेवण करायचं. अशा प्रकारे त्यांचं रुटीन सगळं सुरू झालं. आज माई अतिशय सुगरण होत्या बरं का. सुनंदाताईचे आणि माईचे खूपच छान जमले. शरदराव आणि अण्णांचीही छान गट्टी जमली. रोज फिरायला जायचे दोघंजण. माई आणि सुनंदाताई सकाळी जेवणं झाली की दुपारी थोड्या आराम करायच्या. 4 वाजता चहा झाला की ते दोघं फिरायला जायचे आणि या दोघी मंदिरात जायच्या. असं चौघांचं रुटीन सुरू झालं. माई अतिशय सुगरण होत्या. त्या दिवशी त्यांनी कारल्याची भाजी केली आणि पुलाव केला बरं का. तर कारल्याची भाजी त्यांनी भरून कारल्याची भाजी केली. मंदाग्नीवर शिजल्यामुळे कारल्याची भाजी अतिशय सुंदर झाली होती. शरदरावांनी अगदी कौतुक करून करून ती भाजी खाल्ली. सुनंदाताईंनाही ती भाजी वगैरे खूप आवडली. इतक्यात जेवताना माईंना ठसका लागला आणि अण्णांनी विचारलं, काय झालं? अहो, माझ्या आवीलाही फार भाजी आवडते अशी कारल्याची, अशी मऊ झालेलं कारलं, मसाला भरलेलं खूपच आवडतं हो, असं म्हणून माईंनी डोळ्याला पदर लावला. हां माई, मी काय सांगितलं आहे, डोळ्यात पाणी आणायचं नाही, अण्णा म्हणाले. पुसा बघू ते डोळे. सुनंदाताई पण जेवता जेवता थांबल्या. माईने डोळे पुसले आणि मग परत सगळेजण शांतपणे जेवण केले आणि संपला तो जेवणाचा कार्यक्रम. नंतर संध्याकाळी चहा झाल्यावर शरदराव आणि अण्णा फिरायला गेले. सुनंदाताई आल्या पिशवी घेऊन, चला माई, जायचं ना आपण मंदिरात? माई म्हणाल्या, सुनंदाताई आज माझं मन खूपच अस्वस्थ आहे बघा, आपण काय करूया, आज इथेच गप्पा मारूया का? बरं चालेल. मग सुनंदाताईंनी काय केलं, त्या पिशव्या भाज्याच्या ठेवून दिल्या बाजूला आणि मग ते वातीचं सामान, वातीचा डबा वगैरे घेऊन आल्या वाती करायला. माई म्हणाले, आज वाती पण वळायच्या नाहीत, आज आपण नुसत्या गप्पा मारूया. बरं बरं चालेल. मग सुनंदाताई बसल्या, माई पण पाय पसरून अंगणात बसल्या. माई म्हणाल्या, सुनंदाताई दुपारी जेवताना मला ठसका लागला, माझ्या मुलाची आठवण आली, तुम्हाला जरा वाईट वाटलं का? नाही हो, असं काही नाही. माई म्हणाल्या, सांगू का सुनंदाताई तुम्हाला, मला की नाही 2 मुलं आहेत, अवी आणि रवी, दोघंही परदेशात आहेत. एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि एक डॉक्टर आहे. मला 2 नातवंडंसुद्धा आहेत बरं का. पण तुम्हाला सांगते सुनंदाताई, 7-8 वर्ष झाले ते पण इकडे आले नाहीत आणि आम्ही पण तिकडे गेलो नाही. आम्हाला खूप ते तिकडे बोलवतात, पण आम्हाला काही जायला तो प्रवास वगैरे झेपत नाही, त्यामुळे आम्ही तिकडे गेलो नाही. पण मुलगा माझा अगदी नेमाने दर महिन्याला ठराविक पैसे टाकतो बरं का आमच्या खात्यावर. पण हे एवढे स्वाभिमानी अण्णा काय करतात, ते सर्व पैसे अनाथाश्रमाला देऊन टाकतात. असं आमचं चालू आहे बघा. पण माया काही तुटते का हो? अवीची रवीची मला नेहमी आठवण येते, असं म्हणून परत त्यांनी माईनी डोळ्याला पदर लावला. सुनंदाताईंनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला. माई सावरा बघू स्वतःला, आता आपण राहतोय ना एकत्र. आणि तुम्हाला सांगू का माई, अहो तुमची मुलं तरी परदेशात आहेत, पण माझं सांगू का, मला तर एकुलता एक मुलगा आहे आणि तो इथेच राहतो वांद्र्याला. काय सांगता? माई म्हणाले, हो डॉक्टर आहे, सून पण डॉक्टर आहे. सून मी मुद्दाम नात्यातली केली बरं का, की आपल्यापैकी असली म्हणजे जरा जीव लावेल म्हणून. तर ते दोघंजण वांद्र्याला राहतात, मोठं हॉस्पिटल आहे, खोऱ्यानी पैसे ओढतात बघा. पण महिनोन महिने इकडे येत नाही, सणावाराला सुद्धा येत नाही. 7-8 महिने झाले, 7-8 वर्ष झाली हे असं सुरू आहे. त्यामुळे आपण आठवण जरी केली तरी आम्ही पण त्यांच्याकडे जात नाही, आम्हाला तो प्रवास झेपत नाही आणि ते पण आमच्याकडे येत नाहीत. कधीतरी त्याचा फोन येतो, कधीतरी मी फोनवर बोलते बस. आणि हे तर मला नेहमी रागवतात की तू फोन पण करत जाऊ नको त्यांचा. तर माई म्हणाल्या, अहो सुनंदाताई एवढं तुमच्या दुःख मनात आहे आणि तुम्ही मला सांगितलं नाही. अहो माई तुम्हाला सांगू का, 7-8 वर्ष 5-6 वर्ष गेली आम्ही इतका एकटेपणा उपभोगला आहे, पण आपण आता राहतोय 7-8 महिन्यापासून एकत्र, त्यामुळे माझं मन इतकं स्थिर झालं आहे आणि उगाच तुम्हाला सांगून कशाला वाईट वाटून घ्यायचं असं म्हणून मी तुम्हाला काही सांगितलं नाही. आपण दोघी कशा एकमेकांशी बहिणी बहिणीप्रमाणे राहतोय, कितीतरी दिवसांनी मला हे असे प्रेम माया मिळालं आहे म्हणून मला तुम्हाला काही सांगावंसं वाटलं नाही. बरं बरं जाऊ द्या, आपण मग आता समदुःखी आहोत नाही का, माई म्हणाल्या, चला सोडून द्या बघू आता हे विषय, असं म्हणून परत यात सगळ्यांचं रुटीन सुरू झालं. नंतर 2-4 महिने असेच गेले आणि डिसेंबर महिना आला. माई सुनंदाताईला म्हणाल्या, सुनंदाताई अहो येत्या 25 डिसेंबरला अण्णांचा वाढदिवस आहे बरं का, 75वा, आपण साजरा करूया ना वाढदिवस. सुनंदाताई म्हणाले, हो हो चालेल, तुम्ही 1-2 पदार्थ करा, मी 1-2 पदार्थ करते, आपण छान मेनू करूया. नाही नाही, माई म्हणाल्या, आपण की नाही हॉटेलमध्ये जेवायला जायचं. अहो या वयात सोसवेल का आपल्याला, सुनंदाताई म्हणाल्या. माई म्हणाल्या, काही नाही हो, तिथे की नाही ज्वारीची भाकरी मिळते, ज्वारीची भाकरी, पालक पनीर आणि पुलाव एवढं घ्यायचं. माझ्या मुलाच्या मित्राचंच हॉटेल आहे बघा ते, आम्ही गेलो की तो खूप छान मॅनेज करून देतो बरं का आम्हाला पिठलं भाकरी वगैरे. तर असं आपण करूया. अहो वाढदिवस आणि ज्वारीची भाकरी कशी खायची? काही नाही हो, नाहीतरी आपल्याला सकाळी जमणारच नाही, आपण संध्याकाळी जाणार, मग संध्याकाळी हलका आहार खायला नको का? बरं बरं चालेल, ठरवा मग. आणि मग त्यांचा बेत ठरला. अण्णा आणि शरदराव आले, त्यांना त्या दोघींनी त्यांचा बेत सांगितला. ठीक आहे ठीक आहे, जाऊया आपण, अण्णा म्हणाले. मग अण्णांनी काय केलं, कोपऱ्यावरच्या रिक्षावाल्याला सांगितलं, ये देखो हमको होटल छोड़ने का, तुम हमारे साथ खाना खाने का और आते समय हमको वापस घर छोड़ने का, असं अण्णांनी त्याला तोडक्या मोडक्या हिंदी मराठीमध्ये त्याला सांगितलं. तोही तयार झाला आणि तो बरोबर वेळेवर आला त्यांना रिक्षा घेऊन. चौघजण रिक्षात बसले. लाईट जात होते येत होते म्हणून अण्णांनी बॅटरी घेतली आणि मग चौघेजण ते हॉटेलमध्ये जेवायला गेले. जेवणं हसत खेळत आटोपली बरं का. नंतर जेवणं झाल्यावर स्वीट डिश म्हणून फ्रूट सॅलेड मागवलं. फ्रूट सॅलेड खाताना सगळ्यांनी अण्णांना एकदम ठसका लागला. शरदराव म्हणाले, हां अण्णा काय झालं? काही नाही हो, आज 25 डिसेंबरचा दिवस, आज तुम्ही माझं हा वाढदिवस एवढा छान आनंदाने साजरा केला शरदराव, पण मी सांगू का तुम्हाला, आपल्या करारालाही आज 25 डिसेंबरला 1 वर्ष पूर्ण झालं, तेच माझ्या मनात आलं, म्हणून मला आता तुम्हाला सांगावं लागेल आणि उद्या सकाळपर्यंत मला तुमचा निर्णय कळवावा लागेल बरं का. अण्णांनी सांगितलेल्या या गोष्टींनी सगळेजण स्तब्ध झाले. हसत खेळत इतका वेळ जेवणं चालली होती, पण सगळे शांत झाले. शांतपणे सगळ्यांनी फ्रूट सॅलेड खाल्लं आणि घरी परत गेले.
दुसऱ्या दिवशी पहाटेच माई उठल्या आणि अण्णा अंगणात फेऱ्या मारत होते पहाटेच. इतक्यात सुनंदाताईंनी चहा केला आणि चहाचा ट्रे घेऊन बाहेर आल्या. शरदरावही उठून बाहेर आले. हां, काय ठरवलं आहे तुम्ही? अण्णांनी विचारलं. शरदराव सगळ्यांकडे बघायला लागले. इतक्या सुनंदाई ताई म्हणाल्या, माई मी बोलू का? हो बोला ना, का बरं, संकोच कसला, काय मनात येईल ते सांगा. हे बघा, सुनंदाई ताई म्हणाल्या, माई आणि अण्णा, मी तुम्हाला सांगते, रात्रभर आपण चौघजणही काल झोपू शकलो नाहीत, हे मी पाहिलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे आपला निर्णय साफ आहे. काय म्हणताय? अहो हे बघा, आपण चौघही जण एकमेकांना सोडून आता राहू शकत नाही. आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत आपण सगळ्यांनी एकत्र राहायचं. त्यामुळे वर्षभराचा जरी करार संपलेला असला तरी आता पुढे करार करायचाच नाही. हे कराराचे कागद आहेत ना, ते पूर्ण फाडून टाकायचे आणि आपण एकमेकांना शेवटपर्यंत अशीच साथ द्यायची. जोपर्यंत तुमच्या जीवात जीव आहे, आमच्या जीवात जीव आहे, तोपर्यंत आपण छान राहायचं, हसत खेळत राहायचं, असं मला वाटतं. अरे वा, माझ्या मनातलं बोललात, माई म्हणाल्या. काय हो अण्णा, पटलं का तुम्हाला? अण्णा म्हणाले, अहो पटलं म्हणून काय विचारता, तुमच्या तोंडून आलं आणि एकदम माझं मन हलकं झालं, अण्णा म्हणाले. शरदराव म्हणाले, बरोबर आहे, मलाही हे पटलं. आणा बघू ते अण्णा ते कागद. आणि अण्णांनी पूर्ण ते शरदरावांनी ते कराराचे कागद पूर्ण फाडून टाकले. अण्णा म्हणाले, चला पूर्ण मळब मोकळं झालं, चला सुमनताई चहा ठेवा बघू, फर्स्ट क्लास चहा करा आलं घालून, आमची फिरायला जायची वेळ झाली. हो हो. आणि माई चहा करायला आत गेल्या. मैत्रिणींनो, अशा प्रकारे तो त्यांचा जो वर्षभराचा करार होता तो आता कायमचा आयुष्यभराचा करार झाला. अशी ही करारनामा नावाची माझी गोष्ट आज फेसबुकवर मी टाकलेली आहे आणि तुम्हालाही सांगावीशी वाटली मला, म्हणून मी हा आज व्हिडिओ बनवला आहे. मैत्रिणींनो, माझी ही करारनामा ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या कथेला लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.